नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या बातम्या. दिवाळीपूर्वीच राज्यात 2 मोठे निर्णय, राज्य सरकारची मोठी घोषणा, अखेर घेतला मोठा निर्णय. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचे नवीन अर्ज सुरू, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने तब्बल 30 जिल्ह्यांमध्ये नुकसान झाले आहे. राज्यातील 17,85,714 हेक्टर इतके क्षेत्र या पावसाने बाधित झाले आहे. आधीच शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, त्यात शेतातील पिके देखील हातातून गेल्याने बळीराजा अडचणीत आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना राज्य सरकारने तातडीने मदत करावी अशी मागणी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50 हजारांची मदत जाहीर करावी अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारचा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आता लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थी महिलांना KYC केली जाणार आहे. या योजनेमध्ये आता महिलांना पुन्हा अर्ज करता येणार का असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान आता आदिती तटकरे यांच्या पोस्टवर देखील अनेकांनी असे प्रश्न विचारले आहेत. अनेकांनी योजनेसाठी अर्ज प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याची मागणी केली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अनेक निकष निश्चित करण्यात आले आहेत. यामध्ये 21 ते 65 वयोगटातील महिला लाभ घेऊ शकतात. दरम्यान मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात अर्ज प्रक्रिया बंद झाली. त्यानंतर ज्या मुली 21 वर्षाच्या झाल्या त्या मुलींना अर्ज करता येत नसल्याची तक्रार अनेक जण करत आहेत. त्यामुळेच पुन्हा एकदा अर्ज प्रक्रिया सुरू करण्याची मागणी केली जात आहे. लाडकी बहीण योजनेबाबत आदिती तटकरे यांनी ट्विट करत माहिती दिली. त्यावर एकाने कमेंट केली आहे की नवीन लाभार्थ्यांना हा लाभ कधी चालू करणार आहात? मुलींचे वय 21 पूर्ण झाले परंतु तिला अर्ज करता येत नाही असं म्हटलंय. त्यामुळे आता ज्या मुलींचे वय 21 झाले आहे त्यांच्यासाठी सरकार काय निर्णय घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. मात्र याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही.